भारतीय विद्यापीठामध्ये 500हून अधिक झाडांची कत्तल, संघर्ष सैनिकांचा आंदोलनाचा इशारा. महानगरपालिकेने फक्त 200 झाडांच्या फांद्या कापण्याची परवानगी दिलेली असताना सुद्धा 500हून अधिक झाडांची कत्तल करण्यात आल्याचं दिसून येत आहे. पालिका अधिकाऱ्यांनी देखील परवानगीपेक्षा जास्त झाडे तोडल्याचं मान्य केलंय. लवकरच कायदेशीर कारवाई झाली नाही तर संघर्ष सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असे संतोष साठे यांनी सांगितलंय.
आता ह्याच्यामध्ये कुठले कुठले
गुलमोहर.
हा आपल्याकडे आहे गुलमोहर, रेंट्री, टबोबिया, उंबर, चाफा, स्पॅथोडिया, जाकरांडा, गुलमोहर.
झाडं कट करायचे आपलं परमिशन आहे? किती तोडायची परमिशन आहे?
याने झाड कुठले ते विचारा.
ते याच्यानुसार आहे, याचे वेगवेगळे वर्णन आहे, त्या वर्णनानुसार आहे ते सगळे.
हा,
हे सगळे आहेत.
हे झाड कोणते?
हे रेंट्री रेंट्री
हे झाड कोणतं आहे? आता रेंट बघा बरं कुठे आहे.
ते बघा दाखवण्याची परमिशन
रेंट्री आहेत भरपूर इकडे.
हा, रेंट्री किती आहे? किती किती टक्के तोडायला सांगितलं तुम्ही?
नाही आता कसं नाही, ऐका ना सर, आता हे जे
10 फुटापर्यंत.
हे आम्हाला समजून सांगा ते.
झाड आहे ना तिथे नाही नाही ऐका ना, विषय असा आहे की हे झाड कुठलं आहे.
10 फुटापर्यंत साहेब तोडायची परमिशन.
आता हे सगळे 200-250 झाडाची परमिशन आहे, तर
हा,
आम्हाला या झाडाची
ते चेक करून आपल्याला ते ठरवता येईल की काय केलं पाहिजे.
कधीपर्यंत देणार तुम्ही मला ह्याचा रिपोर्ट?
साधारण एक सोमवारपर्यंत.
सोमवार नाही साहेब, उद्याच्याला तुम्ही हे तात्काळ करा, हे मोठा विषय आहे.
आता ऐक
बरं ऐका,
अहो, हे सगळे तोडायला चालू केले यांनी.
नाहीतर मी उद्याच्याला आपल्या धनकवडी क्षेत्रीय कार्यालय आणि इथं
ऐका ना, विषय
ह्याची परमिशन आम्हाला
इथून मी आंदोलन करेन. मी घोरपडेंना पण सांगेल फोन करून आता.
विषय असा आहे किंवा मग उद्याच्या उद्या करताला तर उद्या उद्या करू,
हा, उद्याच्या उद्या करायचं, लगेच गुन्हा दाखल करायचा साहेब.
चालेल, करून टाकू.
हा, आमचं काय म्हणणं आहे, आमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावरतून तुम्ही मला सांगा की हे,
आता हे खालच्या मोठ्या माझ्यापासून मुळापासून तोडलेत की साहेब.
नाही, हे तर नक्कीच नाही, हे तर परमिशन नक्कीच दिलेली
ते मागचे
हा,
ही नाही.
पण 3 झाडं 4 झाडं
मग आता ह्याच्यावरती काय तुम्ही कारवाई करणार?
यांनी
याच्यावर कायदेशीर पद्धतीने काय जे आहे ते खटला
आणि अजून पण आता
आता ह्या कॅम्पसमध्ये 700 ते 800 झाडं तोडलेत.
दाखल करू.
असाच हा पूर्ण राऊंड आम्ही आता फिरून आलोय.
जे जे ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, जे जे झाड आपल्या परमिशनपेक्षा जास्त तोडलं असेल त्या त्या झाडांवरच्यासाठी आपण त्यांना नोटीस करू.
अख्खा राऊंड मध्ये झाडं अख्खी छाटलेली आहेत.
आज निसर्ग उरलाय कुठं?
आणि बरं अजून पण ती 15-20 जण कामं करतात, कटर घेऊन ती थांबलेली आहेत.
निसर्ग उरलाय कमी. बरं, एवढ्या आतमधल्या झाडाची पण त्यांना ह्याची काय अडचण व्हायची गरजच नाही ना.
नाही नाही नाही, हे तर काही कारण नाही, खालचं तर अजिबात नाही, हे तर
या
हा, पण हे काय
अजिबात
झाडांची काही अडचण होणारच
गरजच नाही ना
नाही, हे
नाही ना.
साहेब एवढी.
करून
आणि बाहेरच्या ठिकाणी पण ठीक आहे
अडचण न होणाऱ्या जागा, बरं
हा,
आपण आपण कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करूया.
तुम्ही अडचणीची जागा असेल तर ठीक,
मी सगळं चेक करतो,
पुन्हा
जेवढ्या कठोर कठोर कारवाई
कठोर कठोर
साहेब, बाहेरचं पण ठीक आहे, शालेय
करता तेवढी करा.
कारवाई कायद्याच्या चौकटीत बसून काय करता येईल
विभागात असं होतंय.
मग आमचं
संबंधित ठेकेदार जो असेल या ठिकाणचा,
ते त्यांच्यावर पण कारवाई
एवढंच म्हणणं आहे, सदोष
त्या ठेकेदारावर संबंधित कारवाई झाली सदोष.
ठेकेदारावर आणि याच्यावर.
वृक्षवधाचा गुन्हा दाखल करायचा.
हा चालेल, मी
आणि कसं आहे बाहेरच्या ठिकाणी साहेब ठीक आहे, पण शालेय भागात पण असं होतंय,
बरोबर,
हा, मग राहिला एवढा परिसर,
तिथं शिक्षण संस्कृती जाते
मी चेक करून सगळं तुमचं करतो.
हा जो भाग आहे ना साहेब, हा जे हे जे दिलेलं आहे हे शासनाची जागा आहे, हे भाडं तत्वावर जागा घेतलेली आहे.
बरोबर बरोबर,
मग ह्या
आणि ती अजून पहिली 15-20 माणसं कामं करतात, त्यांना ते बंद करायला लावा.
आणि अजून तुम्ही आता बघितलं खाली कट करते झाडं,
बंद.
त्यांची ते मशनी जमा करा, जमा करा पहिलं लगेच.
तुम्ही त्या मशनी जमा करा तिथल्या पहिल्या आणि लगेच कत्तल थांबवायची सगळ्या झाडांची. नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय विद्यापीठ कॅम्पस या ठिकाणी अनधिकृत पद्धतीने 700 ते 800 झाडांची कत्तल झालेली आहे. स्वतः महानगरपालिकेचे हॉर्टिकल्चर मिस्त्री सोनवणे साहेब या ठिकाणी आले होते, त्यांना आम्ही बोलवलं होतं या ठिकाणी. या ठिकाणी कॅम्पसमध्ये 700 ते 800 झाडांची इतक्या घाणेरड्या पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे की बघू शकता आपण, हे झाड तोडण्याची काही आवश्यकता नव्हती.
हे झाड इथनं पग मुळासहित झाड तोडलेलं आहे. आपण तिथेही मागं बघू शकता, तिथेही झाडं तोडलेली आहेत, इकडेही झाडं तोडलेली आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता ही जी बिल्डिंग आहे त्यांना या ठिकाणी अशा पद्धतीच्या मोठ्या बिल्डिंग उभा करायच्या आहेत. नंतर महानगरपालिका परमिशन देणार नाही, यासाठी हे आत्तापासूनच हळूहळू हळूहळू थोडे थोडे झाडं तोडत चालले ते. आता या ठिकाणी ह्या भारती विद्यापीठचे मालक स्वतः मंत्री होते, आमदार होते, आमदार आहेत विश्वजित दादा कदम यांच्या ह्याच्याखाली हे चालतं सगळं. मी आत्ताच धनकवडी क्षेत्रीय कार्यालयात पत्र देऊन आलेलो आहे आणि उद्या महानगरपालिकेतही पत्र देणार आहे की संबंधित विश्वजित कदम यांच्यावर व संबंधित या ठिकाणचं ज्यांनी कोणी हे टेंडर घेऊन हे तोडण्याचं काम केलेलं आहे त्याच्यावरती आणि महानगरपालिकेचे जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हा दाखल झाला पाहिजे. आमदार आहे, मंत्री आहे म्हणून जर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी महानगरपालिकेने जर टाळाटाळ केली तर महानगरपालिकेत आम्ही येऊन त्या ठिकाणी आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू. एवढंच सांगतो, चुकीच्या पद्धतीने भारती विद्यापीठ कॅम्पसमध्ये झाडं तोडण्यात आलेले आहेत. आता भारती विद्यापीठ कॅम्पसमध्ये तिकडचं आपण झाडं बघितली, इकडची झाडं बघितली. आता स्वतः हॉर्टिकल्चर मिस्त्री पुणे महानगरपालिकेचे आपल्यासोबत आहेत, ते 2 मिनिटं सांगतील की झाडं तोडायची परमिशन आहे का नाहीये, कारण की 700 ते 800 झाडं या कॅम्पसमध्ये तोडलेली आहेत आणि ते अनधिकृत झाडं आहेत. त्या महानगरपालिकेने ह्या झाडं तोडण्यासाठी परमिशन दिलेली नव्हती, तरी देखील मुळासहित झाडं तोडलेली आहेत, मुळासहित जमीन लेवलला झाडं कट केलेली आहेत.
समूळ
म्हणजे इतक्या घाणेरड्या पद्धतीने झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. आता साहेब सांगतीलच की त्यांना परमिशन आहे किंवा नाहीये परमिशन.
परमिशन फक्त आपण त्यांच्या मागणीनुसार छाटणीला दिलेली आहे. त्या छाटणीयुक्त परमिशन व्यतिरिक्त जर त्यांनी विनापरवाना झाडं तोडले असतील तर आपण त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार.
तुमच्या बघण्यानुसार त्यांनी तोडलीत का नाही?
हो, तो काही आता निदर्शनास
आता किती घाण आहे,
दिसतंय की आता समोर समोर दिसतंय
आलेला आहे,
15 ते 20 अशी
सगळं.
काही झाडं निदर्शनास आलेले आहेत की परवानगीपेक्षा
झाडं खाली. इथं आतमध्ये 4 पडलेली आहे,
इथं समोरच
जास्त तोडलेली दिसतात.
इथं 4 आहेत, इथं 2 आहेत.
जमिनीला लगत
15 ते 20 झाडं अशी
हो,
झाडं तोडलेले आहेत, जमिनीला लगत.
मुळापासून तोडण्यात आलेली आहेत.
काही झाडं तोडलेली दिसतात प्रथमदर्शनी, काही अडचण नाही त्यामध्ये, आपण कारवाई करू त्यांच्यावर.
आणि हा, आणि ह्याच्यामध्ये माझं एकच बेकायदेशीर
म्हणजे झाडे तोडलीत बेकायदेशीर, बरोबर?
हा, काही आहे ते बेकायदेशीर दिसतात तोडलेली
काही नाही तोडलीत का नाहीत?
हा
दिसतात.
तोडलीत ना, त्याच्यावर
हो
तर आता
कारवाई झाली पाहिजे.
हो, करून
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं एकच सांगणं आहे की हे हॉस्पिटल किंवा हे हॉस्पिटलच्या पाठीमागची बॅक साईड आहे आणि हा पूर्ण कॅम्पस आहे, मंत्र्याचा आहे, आमदाराचा आहे, म्हणून जर कारवाई करायचं तर कुठल्या अधिकाऱ्याने थांबवलं
अख्खं प्रशासन.
चला, आम्ही त्वरित आंदोलन करू त्याच्या विरोधात.
तर त्या अधिकाऱ्याला संघर्ष सेनेच्या वतीने चांगलं त्याला धडा शिकवण्यात येईल. एवढंच सांगतो, मंत्र्याचं आणि आमदाराचं आहे म्हणून इथं कारवाई झालीच पाहिजे. न कुठला दबाव आला आणि काय आलं आणि कारवाई नाही झाली तर त्याला आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ.
सर्वसामान्य.